अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला subscribe करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनचीही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रिसमस जवळ आलेला आहे. मावा केकची recipe पाहिलेली आहे, साधी सोपी कुकरमध्ये मावा केक कसा बनवायचा ती recipe पाहिली नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट केलेली आहे लिंक, ती लिंकवर क्लिक करा आणि चेक करू शकता. आज काय बनवतोय? आज बिना अंड्याचे chocolate brownie बनवतोय. अंड नाही आहे, एगलेस recipe आहे आणि परफेक्ट रेस्टॉरंटमध्ये जशी brownie आपल्याला मिळते, सिझलिंग brownie जशी खाता तशीच टेस्ट सेम लागते. तर काय करायचं, सगळ्यात आधी इथे 1.5 कप मी डार्क chocolate घेतले. हे chocolate कंपाऊंड आहे, बाजारामध्ये आरामशीर मिळतं. त्याचे असे छोटे कट करून तुकडे करून बाउलमध्ये घेतले. काचेचा बाउल आहे, काचेचाच बाउल वापरला पाहिजे असं काही नाही, स्टीलचं भांडंही चालेल. खाली सॉसपॅनमध्ये थोडंसं पाणी आहे, त्यावर हे भांडं ठेवायचं आणि हे chocolate एक आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिट लागतात, पूर्ण असं एकसारखं स्मूथ झालं पाहिजे मेल्ट होऊन. चला तर मग इथे तुम्ही बघू शकाल chocolate छान मेल्ट झालं आहे. कंपाऊंड नसेल तुमच्याकडे chocolate कंपाऊंड तर कुठल्याही ब्रँडचं तुम्ही डार्क chocolate घेऊन ते वापरू शकता. मिल्क chocolate वापरलं तरी चालेल, फक्त मग साखरेचं प्रमाण कमी घ्यावं लागेल. मिल्क chocolate वापरलं तर अर्धा कप साखर कमी वापरायची. आता हे chocolate मेल्ट झालेलं आहे, यामध्ये अर्धा कप बटर घ्यायचं आणि ते बटर घालायचं. अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅमचा जो ब्लॉक मिळतो तो वापरला तरी चालेल. हे मिक्स करूयात. चला तर मग इथे बटर व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आता बॅटर बनवण्यासाठी सगळ्यात आधी मैदा जो आहे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर इथे 2 कप मैदा आहे, यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालतो. ही पावडर थोडीशी मिक्स करून घ्यायची मैद्याबरोबर आणि ही व्यवस्थित चाळून घेऊयात. मैदा व्यवस्थित चाळून झाला की यामध्ये आपण घालतोय 1.5 कप पिठी साखर. आता इथे मी डार्क chocolate घेतलं आहे, त्यामुळे पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. मिल्क chocolate तुम्ही घेतलं तर इन that केस तुम्ही यामध्ये 1 कपच पिठी साखर वापरा. आता यामध्ये आपण हे जे chocolate चं मिश्रण करून घेतलं, chocolate आणि बटर, हे घालायचं. हे chocolate चं मिश्रण आधी हलकंसं मिसळून घेऊयात. शक्यतो cut and fold method use करायची जेव्हा तुम्ही कुठल्याही केकचं बॅटर मिक्स करत असता, कंबाईन करत असता. आणि आता आपण यामध्ये दूध घालूयात. अजूनही मला मसाल्यांच्या कमेंट्स येत असतात की मसाला आलेला आम्हाला माहीतच नाही, मसाला कसा ऑर्डर करायचा. मसाला मी तुम्हा सगळ्यांसाठी लॉन्च केला आहे की जेणेकरून ज्या मी recipe बनवत असते तशीच तुम्हाला चव मिळेल, रंग मिळेल. तर तुमच्यासाठी स्पेशली हा मसाला लॉन्च केला. आणि तुम्ही जर अजून ऑर्डर केला नसेल किंवा तुम्हाला माहीतच नसेल तर तुमच्या माहितीकरता हा मसाला अमेझॉनवर ऑर्डर करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अपडेट केलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. त्याचबरोबर अमेझॉनवर मसाला कसा ऑर्डर करायचा त्याचीही लिंक खाली आहे, तर दोन्ही नक्कीच चेक करा. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं. अर्धा कप दूध पुरेसं होतं यासाठी की यामध्ये आपल्याला अर्धा कप वॉलनट्स घालायचे आहेत. वॉलनट्स नसतील brownie मध्ये, वॉलनट्स मस्ट आहे, वॉलनट नसतील तर बदामाचे तुकडेही चालतील किंवा काजूचे तुकडेही चालतील. आणि त्याचबरोबर एक पाव कप चॉको चिप्स आहेत म्हणून घातली, नसतील काहीच हरकत नाही. चॉको चिप्स किंवा वरण असं chocolate घातलं की हे होतं डबल chocolate brownie. म्हणजे आपण खूप छान छान असे फॅन्सी नावं ऐकत असतो रेस्टॉरंटच्या मेन्यू कार्डवर आणि खूप महाग येतात, त्यापेक्षा त्याच रेस्टॉरंटच्या बिलामध्ये तुम्ही साहित्य आणून एक 4 ते 5 वेळा हे brownie बनवू शकता आरामशीर. मस्त. आता हे असं छान मिसळून झालेलं आहे. माझ्याकडे आहे हा बेकिंग ट्रे, 9 इंचाचा बेकिंग ट्रे आहे. आज मी कुकरमध्ये नाही करणार कारण कुकरच्या रेसिपीज टाकून झालेल्या आहेत भरपूर. कुकरच्या रेसिपीजला खूप सारं रिक्वेस्ट आहे अव्हनमध्ये बनवू, म्हणून मग आज अव्हनमध्ये.
कुकरमध्ये करायची असेल तर काय करायचं, कुकरच्या बेसला मिठाचा लेअर टाकायचा. कुकरचं जे झाकण असतं त्याची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची. रिंग आणि शिट्टी काढून घेतलेलं झाकण कुकर गॅसवर ठेवायचं आणि 10 मिनिट मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं. आणि मग जे केकचं बॅटर आहे ते बॅटरचं टीन खाली आधी एक एम्प्टी किंवा मोकळं भांडं किंवा टीन ठेवायचं, त्यावर ह्या टीन ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि एक 30 ते 35 मिनिट पूर्ण होईपर्यंत बेक करायचं. पण आज मी अव्हनमध्ये करणार आहे. स्प्रेड करूयात. बटर पेपर लावला आहे खाली. बटर पेपर नसेल, नुसतं बटरने ग्रीस केलं किंवा तेलाने ग्रीस केलं काहीच हरकत नाही. टॅप करू. आणि आता मी अव्हनमध्ये 180 डिग्री सेल्सिअसवर साधारण एक 30 ते 35 मिनिट बेक करणार आहे. बेक करताना फक्त आता माझ्याकडे हा बिल्ट इन अव्हन आहे, प्रोफेशनल अव्हन आहे, त्यामुळे मी खालची कॉईल चालू करते आणि त्यावरच बेक करते. तुमच्याकडे जर कन्व्हेक्शन ओव्हन असेल तर तुम्ही मॅन्युअल रेफर करा आणि त्याप्रमाणे तुम्ही हा केक बेक करा. brownie व्यवस्थित बेक करून घेतली आहे, साधारण एक 30च मिनिट लागले. तर टूथपिक घालून बघूयात. येस, छान बेक झाली आहे आणि वर बघू शकता परफेक्ट असं त्याचं brownie चं जे टेक्स्चर आहे ते आलं आहे. आणि ही थंड झाली आहे बऱ्यापैकी, होऊन बराच वेळ झालेला आहे, दुसरी recipe मध्ये चालू होती म्हणून, त्यामुळे हे वर फुगलेलं पार्ट होतं तो खाली बसलेला आहे आणि ते जे परफेक्ट असं brownie चं टेक्स्चर असतं कोर्स ते आलेलं आहे. आता हे एजेस आपण लूज आणि प्लेटमध्ये काढून मस्त. तर आपण हे बटर पेपर काढून घेऊयात. आणि brownie कट करण्यापूर्वी एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचे. आता इथे मी पीस करून घेतले, काढून बघूयात आपण. मस्त, तुम्ही बघू शकता खूप छान टेक्स्चर आलेलं आहे, क्रस्ट मस्त आलाय, परफेक्ट. जशी डेन्स झाली पाहिजे brownie तशी डेन्स झालेली आहे. खूप सुंदर दिसते brownie. कशी खायची अशीच खाऊ शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, एक आठवडाभर छान राहते. फक्त मग फ्रीजमध्ये स्टोअर केली तर मायक्रोवेव्हला एक 20 ते 30 सेकंद लावायची. रूम टेम्परेचरवर एक 3 ते 4 दिवस छान राहते. तवा असेल तर तव्यावर बटर घालायचं, त्यावर ही brownie आणि वर आईस्क्रीम आणि chocolate सॉस. परफेक्ट. <laughs> तर subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा आणि subscribe करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.